तुम्ही
का बरं? का रागवलाय?
बाबा.
गुपचूप बस. का बरं?
बाबा.
बाथरूममध्ये तुम्हाला कोणशीन? का बरं? का पण काय केलं मी? हां, दरवाजा बंद करणार? बापरे, दरवाजा बंद करणार? मग मी घाबरेन ना. मी आणि व्यंकी दादा खेळत होतो तर तू का ओरडला? तुला काय झालं? मी आणि व्यंकी दादा खेळत होतो, तू कट्टी का म्हणला? तुला आवडलं नाही आम्ही दोघं खेळतोय? आवडलं नाही का? अजून कोण खेळतो तो असं बघतोय तू? ओके, रागवतोय मग, रागवला माझ्यावर.
बाबा, तुम्ही
बाथरूममध्ये काय? तू कोंडणार मला बाथरूममध्ये? का बरं? नाही घाबरत राघव बाथरूममध्ये. का बरं?
बाबा आहेत.
काय का
बाबा बाथरूममध्ये.
बाबा बाथरूममध्ये आहेत
नको बाबू.
असे बाबा म्हणतात. अच्छा, सगळे आहेत.
नको बाबू.
हां, मग सगळे आहेत, मग घाबरायचं का नाही घाबरायचं? नाही घाबरायचं.
बाबा आहे, बाबू आहे.
अजून कोण कोण आहे? हां, लॅपटॉप आहे. तू लॅपटॉप बाथरूममध्ये घेऊन जाणार आणि काय करणार?
पाणी सुद्धा होतं.
लॅपटॉप पाणी सोडणार, मग लॅपटॉप खराब होईल ना आपला.
धुणार आणि वागणार आणि
लॅपटॉप धुणार आणि
खाणार. तो आता कुठे कच्चा
लॅपटॉप धुणार.
खातो.
मला सांग, लॅपटॉप तू धुणार, वाळू घालणार, तू काय हिंदी सिरियल बघतोय का? हां, तू सांग काय करू? तुला झोप येते का? नाही येते. अरे शुअर, तू झोप येत नाही आहे? मला असं वाटतं तुला झोप येत आहे.
तुम्ही
मला का तुला?
नाही, तुम्ही
तू जाणार? जाणार?
आई, तुम्ही बाथरूममध्ये कोण जाणार तुम्ही?
मी मी जाऊ जाऊ, पण मी घाबरणार नाही, कारण राघव आहे माझ्यासोबत. राघव स्ट्रॉंग आहे, मी नाही घाबरणार.
तुम्ही गमने
नाही, कारण माझ्यासोबत कोण आहे?
वागव.
राघव. आणि राघव कसा आहे? राघव कसा आहे? कसा आहे राघव? राघव हनुमान आहे, हनुमान आहे राघव.
तुम्ही बाथरूममध्ये कोण जाणार त्याने तुम्ही
पण तू का झालं, तू का रागवलाय असा? का रागवलाय असा?
तुम्ही बाथरूममध्ये कोण जाणार?
मला का पण
अगं आहे, तुम्ही नाही घाबरतात.
नाही घाबरत ना मग मी?
अगं माने.
राघव हनुमान आहे म्हणून मी नाही घाबरत.
अगं छत्री शक्ती.
शक्ती आहे राघव,
कुठे का कुठे कुठे शक्ती.
खूप शक्ती आहे राघवकडे, खूप ताकद आहे राघवकडे.
कुठे कुठे.
Share, subscribe.